महात्मा जोतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे दाम्पत्य आधुनिक भारताच्या शैक्षणिक सामाजिक क्रांतीचे जनक होते. लोकशिक्षण, समाज सुधारणा, धर्मचिकित्सा या माध्यमातून त्यांनी समाजाला वैज्ञानिक बुद्धी प्रामाण्यवादी बनवलं. नव्या पिढीच्या शिक्षकांनी महात्मा फुलेंच्या कार्याचा आदर्श ठेवून काम करावं असं आवाहन शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर आलोक जत्राटकर यांनी केलंय. कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं महात्मा जोतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. शाहू स्मारक भवनमध्ये झालेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, महासंघाचे राज्याध्यक्ष नामदेवराव कांबळे, कास्ट्राईबचे राज्याध्यक्ष आकाश तांबे, जिल्हाध्यक्ष गौतम वर्धन यांच्या उपस्थितीत Kolhapur सह सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 23 शिक्षकांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर विशेष क्रीडा पुरस्कार सिद्धांत भोसले आमशीकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रपिता जोतिबा फुले यांचं शैक्षणिक आणि सामाजिक कार्य या विषयावर डॉक्टर आलोक जत्राटकर यांचं व्याख्यान पार पडलं. निसर्गालाच निर्मिक मानणाऱ्या महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांनी चातुर्वर्ण्य व्यवस्था, विषमता यांना कडाडून विरोध केला. बुद्धिप्रामाण्यवादाला महत्त्व देत शिक्षणाच्या माध्यमातून समाज सुधारणा आणि धर्मचिकित्सा करण्यासाठी त्यांनी समाजाला प्रवृत्त केलं. त्यांचा आदर्श नव्या शिक्षकांनी घ्यावा असं आलोक जत्राटकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी कास्ट्राईबचे AL Kamble, Maruti Phalke, Pradeep Waghode, Bajirao Prajnavant, Balasaheb Kamble, Shashikant Khandekar उपस्थित होते.